आयुर्वेदातील शक्तिशाली वनस्पती स्वर्ग वृक्ष म्हणतात याला. मधुमेह, रक्तदाब ते कॅन्सरवर गुणकारी आहे. या वनस्पतीचं नाव आहे सिमारोबा ग्लोका, ज्याला स्वर्गवृक्ष, लक्ष्मी तारू किंवा ॲसिटुनो असेही म्हणतात. या वनस्पतीचे प्रचंड फायदे आहे, म्हणून तर या वनस्पतीचं नावही स्वर्गवृक्ष असं आहे. दाहक विरोधी, अँटीऑक्सिडंट, कर्करोग विरोधी आणि प्रतिजैविक गुणधर्म यामध्ये आहेत. त्याच्या ट्यूमरमध्ये ट्यूमर विरोधी गुणधर्मामुळं कर्करोगाच्या उपचारासुद्धा ही वापरते. यामध्ये क्वासिनॉइड्स, फ्लेवोनॉइड्स, अल्कनॉइड्स आणि ट्रायटरपेन्स सारखी संयुगे असतात. चला तर याची आश्चर्यकारक अशी फायदे पाहूया. पहिला फायदा आहे कॅन्सरवर गुणकारी. लक्ष्मी तारू यामध्ये अँटीट्यूमर गुणधर्म असतात. कॅन्सरच्या इलाजामध्ये मदतही याची होते आणि अभ्यासानुसार हे कॅन्सरच्या ट्यूमरचा आकार कमी करण्यासाठी मदतही करू शकतात. त्याचबरोबर कॅन्सर झालेल्या पेशंटचे जे केमोथेरपी केले जातात त्याचा जो त्रास आहे किंवा त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत त्यांना कमी करण्यासाठी सुद्धा ही वनस्पती मदत करते. यामध्ये analgesic, anti microbial, antiviral, stomach tonic आदी गुणधर्म असतात. मंडळी, ही वनस्पती दुर्मिळ जरी असेल परंतु अनेक ठिकाणी ही असते, परंतु आपल्याला तिचे माहिती फायदे माहिती नसतात आणि त्यामुळं कदाचित ती वनस्पतीचे फायदे आहेत ते घेण्यापासून आपण वंचित राहतो. नंबर दोन, मलेरियावर प्रभावी आहे. लक्ष्मी तारू ही वनस्पतीची जी साल आहे त्याचा उपयोग मलेरियाच्या इलाजामध्ये केला जातो. या वनस्पतीच्या सालीचा उपयोग ताप, मलेरिया, पोटाचे विकार, आतड्यांचे विकार यावर सुद्धा प्रभावी घरगुती उपाय म्हणून याचा उपयोग केला जाऊ शकतो. नंबर तीन, मधुमेह यावर गुणकारी. ही वनस्पती जी आहे ना तर मधुमेहांसाठी वरदानच आहे. मधुमेहांची शुगर नियंत्रित करण्यासाठी या वनस्पतीच्या सालीचा काढा किंवा पानांचा काढा करून पिला तरी खूप परिणामकारक ठरत असतो. चार, उच्च रक्तदाब करते नियंत्रित. लक्ष्मी तारू नावाची ही जी वनस्पती आहे ती उच्च रक्तदाबाला सुद्धा नियंत्रित करते. हृदयाच्या समस्या त्याचबरोबर रक्तदाबाची समस्या दूर करण्यासाठी ही वनस्पती आपल्या परसबागेमध्ये असलीच पाहिजे. नंबर पाच, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा या वनस्पतीच्या पानांचा, सालीचा काढा उपयोगी ठरतो. पावसाळ्यामध्ये आपली जी प्रतिकारशक्ती खालावते तिच्यासाठी तर नक्कीच परिणामकारक ठरणारा हा काढा आपण नक्की घेतलाच पाहिजे. नंबर सहा, पचनसंबंधी विकार या समस्यांवर गुणकारी अशी लक्ष्मी तारू ही वनस्पती पचनाच्या संबंधीचे सर्व विकार जसे की अपचन, गॅस, ॲसिडिटी यांना सर्व समस्यांना दूर करण्यासाठी फार मदत करते. त्याचबरोबर ॲनेमिया, डोळ्यांचे विविध विकार, रक्तस्राव, महिलांच्या मासिक धर्म संबंधित ज्या समस्या आहे यावर सुद्धा ही घरगुती उपाय म्हणून ही वनस्पती फार मदत करते. याचा उपयोग कसा करायचा तर बघा, लक्ष्मी तारू या वनस्पतीच्या पानांचा किंवा याच्या सालीचा उपयोग आपल्याला करायचा आहे. जी पानं आहे आपल्याला एक ग्लास पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत आणि त्याचा चहा बनवायचा आहे, काढा बनवायचा आहे. त्याचबरोबर या वनस्पतीची जी साल आहे ती साल काढून ती वाळवून तिची पावडर बनवून जर त्या सालीचा सुद्धा काढा, त्या पावडरचा काढा केला तरीही चालतो.
तोही आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर या वनस्पतीच्या ज्या बिया आहेत त्या बियांचं तेल काढून त्याचंसुद्धा आपण पावडर बनवू किंवा या तेलाचाही वापर आपण डायरेक्ट करू शकतो. तर वनस्पती फार गुणकारी आहे, फक्त वनस्पती कधीकधी आपण पाहिलेली नसते आणि म्हणून तिचा वापर कसा करायचा, तर अजूनही काही तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही या वनस्पतीची माहिती काढा आणि ही वनस्पती तुम्हाला कुठे मिळेल तिथे तिथून तुम्ही आपल्याजवळ घ्या आणि तिचे फायदे नक्कीच आपण घेऊ शकतो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली, आवडली तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.